श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मेष राशीच्या जातकांना सम जुलै महिना कसा राहणार आहे. तुमच्या राशीचे स्वामी मंगळदेव यांचं गोचर आणि त्याचबरोबर गुरुदेवांचं गोचर, शनिदेवांचं गोचर तुमच्यासाठी किती विशिष्ट ठरणार आहे या संपूर्ण महिनाभरामध्ये, याची आपण आता संपूर्ण माहिती घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास. आत्मविश्वासाच्या दृष्टीने लग्नस्वामी जे मंगळदेव आहेत, ज्यांचं गोचर सिंह राशीतनं होत आहे, संपूर्ण महिनाभर मंगळदेवांचं गोचर परिवर्तित होणार नाहीये, त्यामुळे तुम्हाला मंगळदेव नक्कीच उत्साह आनंद प्राप्त करून देतील, कारण ते मित्र राशीतनं आणि पंचम भावातनं गोचर करतायत. पंचम स्थान हे उत्साहाचं आहे, प्रसन्नतेचं आहे, आत्मविश्वासाचं आहे आणि त्याचबरोबर शिक्षणाचं सुद्धा आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला शिक्षणासाठी काही ऍडमिशन घ्यायचे आहेत किंवा त्यासाठीचे प्रोसिजर सुरू करायची आहे, त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. नवनवीन कल्पना आणि त्याचबरोबर नवनवीन प्रोजेक्टवरती काम करण्यासाठी उत्साह देणारी स्थिती मंगळ देवतेच्या कृपेने या महिन्यात दिसून येत आहे. मंगळदेव ज्यांच्या कुंडलीमध्ये अशुभ स्थानात आहेत अशा वर्गाला मात्र मंगळदेवांचं आणि केतुदेवांचं युतीतलं गोचर थोडंसं अशुभ किंवा थोडंसं तुम्हाला त्रासदायक राहू शकतं, त्यासाठी सुद्धा उपासना आपण समजून घेणार आहे. तुमचा उत्साह आणि तुमचा आत्मविश्वास यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता राहणार नाही. जाऊयात धनस्थानामध्ये असणारी शुक्रदेवतेची रास आणि शुक्रदेवतेची उपस्थिती धनस्थानातनच होतीये. शुक्रदेव धनस्थानामध्ये हर्षलयुक्त गोचर करतायत. अत्यंत शुभ फळ प्राप्त होऊ शकतं ते शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्या वर्गासाठी. याबरोबर कुटुंबाचं सौख्य, कुटुंबामध्ये एखादी आनंददायी वार्ता प्राप्त होणं आणि त्या माध्यमातून संपूर्ण कुटुंबाला आनंदित तुम्हा तुमच्या माध्यमातून सुद्धा करता येणं, असे सुद्धा शुभ परिणाम तुम्हाला या महिन्यात प्राप्त होऊ शकतात शुक्रदेवतेच्या कृपेने. शुक्रदेव जेव्हा स्वतःच्या राशीत स्वतःच्या घरातनं गोचर करतात ते जास्तीत जास्त तुम्हाला लाभ प्राप्तीकडे, संचयाकडे, संपत्ती घेऊन जाण्यासाठी प्रवृत्त करत असतात. त्यामुळे त्या माध्यमातून सुद्धा शुक्राचं हे गोचर विशिष्ट आनंददायी म्हणता येईल. ज्यांना वाणी विकार होते त्यात सुद्धा बाहेर पडण्यासाठी शुक्रदेवांचं हे गोचर अतिशय लाभदायक आहे. याचबरोबर कला संगीत क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय तर तुम्हा सर्व वर्गाला सुद्धा शुक्रदेवांचं हे धनस्थानातली गोचर अत्यंत शुभ म्हणता येईल. तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानामध्ये असणारी बुधदेवतेची रास, बुधांचं गोचर चतुर्थ भावातनं होतंय. बुधदेव हे चतुर्थ स्थानातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस सर्व प्रकारची सुखे, महत्वाकांक्षा प्राप्त करून देण्यासाठी उत्तम स्थितीमध्ये असतात, कारण ते चंद्रदेवांच्या राशीतनं गोचर करतात. चंद्र हा उत्साह निर्माण करून देणारा ग्रह आहे.
त्यांच्या राशीतनं बुधाचं गोचर लाभदायक असतं, कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा. त्यामुळे या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला प्रसिद्धीसाठी, कीर्तीसाठी उत्तम स्थिती आहे. परिश्रमासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे, कारण या ठिकाणी गुरुदेवांचं गोचर होत आहे. रविदेव आणि गुरुदेव युतीमध्ये या ठिकाणावरनं गोचर करतायत. जुलैपर्यंत गुरुदेवांच्या समवेत रविदेव सुद्धा गोचर करणार आहेत, ते जे तुम्हाला उत्साह निर्माण करून देतील, परिश्रम करण्यासाठी तुमची स्वतःची मानसिक स्थिती बदलवतील, कामाची एकसंगता लाभून देण्यासाठी सुद्धा ही उत्तम स्थितीमध्ये युती म्हणता येईल. त्याचबरोबर जे मीडिया क्षेत्रामध्ये काम करतायत, युट्यूबर आहेत किंवा संगीत क्षेत्र, गायन क्षेत्र यामध्ये काम करतायत, तुमच्या सर्वांसाठी सुद्धा उत्तम स्थिती या संपूर्ण महिनाभरात लाभत आहे. चतुर्थीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथं घर हे वाहन वास्तू सुखाचं आहे, मातृसुखाचं आहे. या ठिकाणी बुधदेवांची उपस्थिती आहे. काही अंशी मतभेद, मतवैचारिकता तुमच्या आईसोबत तुम्हाला एखाद्या विषयावरनं झाली असेल तर ती आता संपुष्टात येऊ शकते बुधदेवतेच्या कृपेने, कारण बुधदेव या ठिकाणी आहेत. ते तुमचा नात्यामधील जो वाद आहे तो संवादामध्ये परिवर्तित करण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील तुम्हाला करतील आणि तुमच्या जीवनामध्ये एखादी आनंदाची गोष्ट सुद्धा घडून येईल. बुधदेव जेव्हा चतुर्थात येतात त्यावेळेस घरामध्ये एखादं मांगलिक कार्य घडून येतं किंवा त्या संदर्भातील वार्ता सुरू होत असते. त्यामुळे नक्कीच हा संपूर्ण कालावधी वास्तू आणि वाहन सुख प्राप्त करून घेण्यासाठी उत्तम आहे. या ठिकाणी कुठल्याही पापग्रहाच्या दृष्ट्याही नाही, त्यामुळे संपूर्ण महिना तुम्हाला वास्तू वाहनाचं सुख भरभरून प्राप्त होऊ शकतं. ज्यांना नवीन वास्तू खरेदी करायची आहे तर अशा वर्गांना सांगू इच्छिते, तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार जर वास्तुयोग सुरू असेल, वाहन योग सुरू असेल, या महिन्यात प्रयत्न करा. बुधदेवतेच्या कृपेने या चतुर्थ भावामध्ये आलेले बुधदेव तुम्हाला नक्कीच एक योग्य वास्तू आणि वाहनापर्यंत पोहोचवतील आणि तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करून देतील. महत्वाकांक्षा वाढवण्यासाठी सुद्धा चतुर्थातील बुधदेवांची स्थिती उत्तम म्हणता येते. पंचम भावाकडे जाऊयात. पंचम स्थानामध्ये असणारी सिंह राशी, अधिपती रविदेव जे तृतीयात्न गोचर करतायत गुरुदेवांच्या युतीमध्ये, त्यामुळे तुम्हाला अभ्यासू वृत्ती वाढवतील, एकसंगता अभ्यासातली वाढवतील. काही अंशी तुमची टाळाटाळ होत असेल अभ्यासासाठी तर ती सुद्धा आता कमी होईल आणि एकसंगतीने तुम्ही अभ्यास करू शकणार आहात. स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, तुम्हा सर्व वर्गाला सुद्धा हा उत्तम योग आणि उत्तम महिना जाणार आहे. त्याचबरोबर सोळा जुलै नंतर रविदेवांचं गोचर हे चतुर्थ भावातनं होईल. चौथं घर हे सर्व प्रकारच्या सुखांचं आहे, त्यामुळे काही अंशी अभ्यासातलं मन डायव्हर्ट होऊन इतर काही ठिकाणी भटकू शकतं. जो वर्ग शिक्षणही घेतोय आणि काही अंशी एखाद्या नोकरी, उद्योग, व्यवसायात सुद्धा उतरलेला आहे, तर मग तुम्हा वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्या अभ्यासातलं लक्ष विचलित होऊ नये. कामातली एकसंगता साधून तुम्ही जो वेळ काढताय अभ्यासासाठी आणि पुढील शिक्षण घेताय तर तुमच्याकडनं त्या अभ्यास आणि तो शिक्षणासाठी दिलेला वेळ हा त्या सत्कर्मी लागला पाहिजे. यासाठी तुम्हाला काही उपासना सुचवणार आहे, ती तुम्हाला करायची आहे.
तुम्ही मेडिकल क्षेत्रात शिक्षण घेताय तर तुमच्यासाठी पंचम स्थानातील केतुदेवांची उपस्थिती महत्त्वपूर्ण ठरते, कारण या माध्यमातून तुम्हाला केतुदेव उत्साह निर्माण करून देतात, अंतस्फूर्ती देतात. काही गोष्टींतला अभ्यास हा सूक्ष्मपणे करण्यासाठी तुमचं स्वतःचं मन तयार करत असतात आणि त्या सर्व अनुषंगाने हा संपूर्ण कालावधी उत्तमच म्हणता येईल. राशी कुंडलीतील पंचमावरनं प्रेमप्रणय पाहिलं जातं आणि त्या दृष्टीने सुद्धा केतुदेवांची उपस्थिती थोडीशी अशुभ मानली जाईल, कारण या ठिकाणी मंगळदेव सुद्धा आहेत. मंगळ केतुदेव आणि मंगळदेव नात्यामध्ये कलह किंवा काही अंशी संशयी स्वभाव निर्माण करून देण्याचे कार्य करत असतात. त्यामुळे तुम्हा मेष राशीच्या जातकांना सांगू इच्छिते, तुम्ही तुमच्या जोडीदाराला समजून घेऊन तुम्हाला तुमची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे, काही गोष्टींवरती अनुमोदन मिळवायचं आहे. याचबरोबर काही अंशी मतवैचारिकता होऊ शकते, मतभेद होऊ शकतात, करिअरविषयी चर्चा होण्याचे योग या महिन्यात आहेत आणि त्या माध्यमातून वाद होऊ शकतात. म्हणून सुद्धा तुम्ही नक्कीच काळजीपूर्वक त्यांच्यासोबत वार्तालाप करायची आहे. कुंडलीतील षष्ठ स्थानाकडे जाऊया. षष्ठ स्थानावरनं रोग आणि हितशत्रू पाहिले जातात. षष्ठ स्थानामध्ये असणारी कन्या राशी बुधांचं गोचर चतुर्थ भावातनं होतंय, त्यामुळे नक्कीच तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये ॲलर्जीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. किरकोळ अगदी अल्प प्रमाणामध्ये सर्दी, पडसे, ताप, वाताचे विकार हे सुद्धा जाणवू शकतात. त्यामुळे नक्की तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. चतुर्थ भावातनं कर्क राशीतनं बुधांचं गोचर आहे, जे की तुम्हाला आरोग्यासाठी थोडंसं त्रासदायक ठरू शकतं. म्हणून ही काळजीसाठी मी तुम्हाला काही उपासना देईल, आरोग्य वृद्धिंगत होण्यासाठी ती तुम्हाला करायची आहे. याबरोबरच षष्ठावरून आपण हितशत्रू पाहतो तर या महिन्यात स्पर्धक निर्मिती नक्कीच होते. तुमच्या महत्वाकांक्षा अधिक वाढणं, त्या माध्यमातून स्पर्धा निर्माण होणं कामाच्या ठिकाणी आणि त्या स्पर्धकांचा सुद्धा तुम्हाला थोडासा मानसिक तणाव निर्माण होणं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. पण याच्यातनं तुम्हाला बाहेर सुद्धा पडता येऊ शकतं. या गोष्टी मोठ्या प्रमाणात नक्कीच होणार नाहीयेत, कारण तुमच्या षष्ठ भावामध्ये अठरा मे पर्यंत केतुदेवांची उपस्थिती होती, ज्या अनंत स्पर्धकांचा त्रास तुम्हाला झाला आणि त्या माध्यमातून तुम्हाला करिअरमध्ये नक्कीच पुढे जाण्यासाठी सुद्धा केतुदेवांनी प्रवृत्त केलं. शुभ अशुभ परिणाम केतुदेवांचे तुम्हाला मिळाले, पण या महिन्यामध्ये याचे परिणाम अगदी अल्प प्रमाणात की होईना पण तुम्हाला मिळू शकतात, कारण चतुर्थ भावामध्ये बुधदेव आहेत. याचबरोबर सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानावरनं आपण जोडीदाराचं सुख पाहतो आणि पार्टनरशिप मधील व्यवसाय पाहतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी शुक्रदेवतेची रास आहे. शुक्रांचं गोचर धनस्थानातनं हर्षलयुक्त होत आहे, त्यामुळे शुक्रदेव तुम्हाला उत्तमरित्या व्यवसाय वृद्धिंगत करून देण्यासाठी पार्टनरची सुद्धा साथ सोबत देतील, जोडीदाराची साथ सोबत देतील, कुटुंबामध्ये उत्साह आनंद प्राप्त करून देणारी स्थिती आहे. त्यामुळे एखाद्या शुभ मांगलिक कार्यामध्ये तुमच्या जोडीदाराची सुद्धा तुमच्या सोबत सहमती असेल किंवा त्यांच्या समवेत तुम्ही त्या कार्यक्रमाचा आनंद घेणार आहात, आस्वाद घेणार आहात. अशा पद्धतीने उत्तम स्थिती जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने आहे. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्य आणि शुभ संकेताच्या दृष्टीने हा महिना उत्तमच म्हणता येईल. याचं कारण म्हणजे या स्थानाचे अधिपती गुरुदेव होतात आणि गुरुदेवांचं गोचर हे तृतीय भावातनं होतंय. त्यामुळे नोकरीसाठी, उद्योग व्यवसाय वाढीसाठी तुमच्याकडनं प्रयत्नशील करून घेणं, प्रयत्नांच्या माध्यमातनं परिश्रम अधिक होणं आणि त्या माध्यमातनं येणारं यश आणि त्या माध्यमातनं मिळणारी कीर्ती प्रसिद्धी या सगळ्याची सांगड घालण्यासाठी बुधदेवांच्या राशीतनं गुरुदेवांचं गोचर विशिष्ट म्हणता येईल आणि ते तुमच्यासाठी लाभदायकच आहे. याबरोबरच नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला सुद्धा नोकरी प्राप्त होऊ शकते, व्यवसायातनं यश प्राप्त होऊ शकतं. दशमस्थानाचे अधिपती शनिदेव होतात, ज्यांचं गोचर बाराव्या स्थानात होतंय. शनिदेव तुम्हाला उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी प्रवृत्त करतील, खर्च करायला लावतील, नवीन इन्व्हेस्टमेंट करायला लावतील. औद्योगिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय तर तुमच्यासाठी मशिनरी खरेदीचे योग आणतील आणि या माध्यमातून तुमचा पैसा गुंतवला जाऊ शकतो. मी याला खर्च म्हणणार नाही, पण गुंतवणूक मोठ्या स्वरूपात तुमच्याकडनं करवून घेतील. तुम्हाला साडेसाती सुरू आहे, शनिदेव तुमचे दशमेश होतात आणि लाभेश होतात, त्यामुळे आर्थिक तणाव, ताणतणाव निर्माण करून देणारी स्थिती शनी महाराजांची साडेसातीमध्ये येत असते, पण यातनं मार्ग नक्कीच निघू शकतो शनी उपासना केल्यामुळे. त्यामुळे नक्कीच या संपूर्ण महिनाभर शनिदेवांची उपासना सुद्धा तुम्हाला करायची आहे. खर्च हा वैयक्तिकरित्या अगदी अल्प प्रमाणात, परंतु कुटुंबातील सौख्यासाठी, कुटुंबामध्ये एखाद्या मांगलिक कार्यासाठी तुमच्याकडनं गुंतवणूक किंवा त्या ठिकाणी तुम्ही तो पैसा देणार आहात आणि तुमच्या मा-, त्या माध्यमातून खर्च होणार आहे. व्यवसाय वाढला जाणार आहे, व्यवसाय वाढीसाठी सुद्धा तुमच्याकडनं पैसा गुंतवला जाऊ शकतो. अशा पद्धतीने स्थिती आहे. संपूर्ण बारा घरं आणि त्याप्रमाणे आपण आता घेतलेली माहिती. या संपूर्ण माहितीप्रमाणे तुम्हाला पंचम स्थानामध्ये असणारा मंगळ केतूचा जो अशुभ योग आहे यासाठी प्रेम वृद्धिंगत करून घ्यायचंय आणि नातं तुटू द्यायचं नाहीये, कुठल्याही प्रकारचे वाद नात्यामध्ये येऊ नयेत यासाठी संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. म्हणजे हितशत्रूंचा त्रास होणार नाही, शनिदेवांची षष्ठावर दृष्टी येत आहे त्यामुळे स्पर्धक निर्मिती होणार नाही. काही अंशी जरी झाली तरी तुम्ही त्यातनं बाहेर लवकर पडू शकाल, मनस्ताप किंवा चिडचिड तुमची कमी होऊ शकेल. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण महिना तुम्हा मेष राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी च्या तृतीय भावातनं गुरुदेवांचं गोचर आहे जे अत्यंत शुभ मानलं जातं विवाहाचं कार्य सिद्धीला नेण्यासाठी, त्यामुळे त्या अनुषंगाने उत्तम स्थिती आहे, विवाहाचं कार्य संपन्न होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही प्रयत्न या महिन्यात करू शकता. आज आपण समजून घेतलं संपूर्ण जुलै महिना मेष राशीच्या जातकांसाठी कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर इतरही महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्या या युट्यूब चॅनलवरती अपलोड आहेत, तेही जाऊन समजून घ्या आणि इतरांना ते शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. तोपर्यंत तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला काही अडचणी आहेत, समस्या आहेत, ज्यात तुम्हाला जावं लागतं, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, विवाह योग, वास्तुयोग किंवा नोकरी, उद्योग, व्यवसाय यामध्ये चढउतार आहेत किंवा अडचणी येत आहेत, तर नक्कीच तुम्हाला तुमच्या पत्रिकेवरनं योग्य मार्गदर्शन मिळू शकतं. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.